आता पहा, याच्यावर आपण हे तोडलं तर याच्यावर जर तुम्हाला अशी अळी, तू ये क्लोज आणखी, याच्यावर जर आपल्याला अळी दिसू राहिली आणि जिवंत जर दिसत असेल तर घाबरण्याचं कारण नाही. कायच्यासाठी की तुम्हाला माहिती आहे बीटीच्या पाकिटात नॉन बीटी मिक्स आलेला आहे यावर्षी, तर ते नॉन बीटीचे हे झाडं होय.
हो हो हो.
कारण जर अळी मेली नसेल तर हे वाली हिरवी मुदाम कमीत कमी हिरवी अळी तरी गुलाबी बोंडअळी दिसत असेल तर ते नॉन बीटी असू शकते आणि बीटी असू शकते, कारण तिचा रेजिस्टन्स तयार झालेला आहे. पण याचा अजून रेजिस्टन्स तयार व्हायचा आहे. त्याच्यामुळे हे अळी जर जिवंत दिसत असेल नॉन बीटी झाड होय, घाबरण्याचं कारण नाही. आणि कधी कधी अशा फकड्या झालेल्या दिसत आहे आपल्याला काही काही झाडावर, तर फकड्या जर झाल्या बाई इथं तोडून फेकली आता मी ते, हे जर फकड्या झालेल्या एकाच झाडावर जर जास्त दिसत असेल आणि तुम्ही जर घाबरून कृषी केंद्रात गेले तर जास्त नुकसान होऊ शकते.
हो हो.
तर काही घाबरण्याचं कारण नाही, ते नॉन बीटीचं झाड आहे म्हणून त्याच झाडावर एका विशिष्ट झाडावर जास्त अटॅक तुम्हाला दिसेल अळीचा, तर ते काही घाबरण्याचं कारण नाही त्या गोष्टीने. ते काही दुसऱ्या झाडाला टच बी नाही करत. हे गळ झालेली तुम्हाला दिसते, हे तेच आहे नॉन बीटीचं झाड आहे बाहेर. हे बघा, याला काही घाबरण्याचं कारण नाही या झाडाले, कारण इथं नॉन बीटीचे हे दोन झाड आहे लगातार एका बाजूला एक आलेले आहे.
एका बाजूला एक.